हार्पी गरुड रेन फॉरेस्टच्या खऱ्या टायटनला भेटा. या रॅप्टरला खरोखरच अपवादात्मक बनवणारे त्यांचे एकटे स्वरूप चित्तथरारक आहे. हे पक्षी ग्रहाच्या सर्वात मोठ्या आणि सर्वात शक्तिशाली गरुडांमध्ये गणले जातात. यांच्या पंखांचा विस्तार दोन पूर्णांक दोन मीटर पर्यंत पसरू शकतो आणि पंजेपर्यंत ग्रिझली अस्वलाचे नखे अतुलनीय अचूकतेसह शिकार पकडण्यासाठी डिझाईन केलेले आहेत. तरीही हार्पी गरुडाला खरोखर वेगळे काय आहे ते म्हणजे त्यांची अपवादात्मक शिकार कौशल्ये. हे पक्षी अतुलनीय अचूकतेने स्लॉथ आणि माकडांसारख्या भक्ष्यांवर झपाट्याने मारा करणाऱ्या रेन फॉरेस्टच्या घनदाट छतांवर नेव्हिगेट करण्यात तज्ज्ञ आहेत. त्यांचे शक्तिशाली पाय आणि तीक्ष्ण ताल त्यांना आकाशातील बिनचूक राजे बनविण्याची यशस्वी शिकार करण्याची हमी देतात. त्यामुळे हार्पी गरुडाची भव्यता वाढते. अनेक देशी संस्कृतींमध्ये दिसण्यापलीकडे ते जंगलाच्या आत्म्याचे प्रतिनिधित्व करणारे पवित्र प्रतीक म्हणून पूजनीय आहेत.